नमस्कार, कोकणी कारनामेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण निसर्ग निर्मितच मानवाला जसं वरदान मिळालं आहे भावनांचं, ते आपण बोलणार आहोत. याविषयी काहीतरी माहिती मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर निसर्गतःच मानवाला जे इमोशन्स मिळाले आहेत त्यात आहे आनंद, दुःख, राग, भीती, आश्चर्य आणि घृणा. हे सहा प्रकारच्या भावना निसर्गानेच मानवाच्या शरीरात, मेंदूत लोड केलेल्या आहेत आणि त्या त्या त्यावेळी या व्यक्त झाल्याच पाहिजेत. कुठलीही भावना तुम्ही तुमच्या मनात प्रेस करून ठेवली तर त्याचा खूपच वाईट विपरीत परिणाम तुमच्या बॉडीवर, तुमच्या बुद्धीवर, सगळ्यावर होण्याची शक्यता असते. तर कसं होतं ना, स्त्रियांना व्यक्त होणं किंवा रडणं हे खूप इझिली शक्य आहे. म्हणजे हे आहे ते निसर्गाने तिला ते तसं बिल्टच केलं आहे. कारण का तर तिला गरज आहे, कारण ती खूप म्हणजे खूप प्रकारे कॅरेक्टर्स निभावत असते, तिला ती गरजच आहे व्यक्त होणं, रडणं, हसणं, जे काही आहे ते. जास्त करून रडणं हे स्त्रियांसाठी ठीक मानलं जातं. हो, स्त्री आहे म्हणजे ती व्यक्त होणारच. पण पुरुषांच्या बाबतीत असं नाहीये. पुरुषांच्या बाबतीत काय आहे की मर्द असून रडतोस का असं त्याला म्हटलं जातं, पण हे फार चुकीचं आहे. त्याच्या भावना त्याला व्यक्त होऊ दिल्याच पाहिजे. मग ते काय करतात की एकांत शोधून एकांतात रडतात किंवा कुठला तरी एखादी अशी व्यक्ती असते तिच्याकडे ते मोकळे होतात रडून वगैरे असं. पण असं नाहीये. ज्याने त्याने त्याच्या ज्या भावना असतील ना त्या व्यक्त करून मोकळ्या करून झालं पाहिजे. आणि अशी व्यक्ती फार म्हणजे सुखी म्हणा किंवा आनंदी किंवा आयुष्य जगते असं म्हणू शकतो आपण. तर उदाहरण द्यायचं झालं ना तर तुम्ही तुमच्या आजोबांना, वडिलांना कधी रडताना बघितलंय? नाही. पण जेव्हा पुरुष रडतो ना तेव्हा तितक्याच तितक्याच जोराचं किंवा त्या तीव्रतेचं दुःख त्याला झालेलं असतं आणि म्हणून तो रडतो. आणि त्यावेळी तरी त्या तिथे हजर असलेल्या माणसांनी म्हणा किंवा स्त्रीने त्याला न डिवचता, न चिडवता समजून घेणं खूप गरजेचं आहे. एखाद्याचा आपल्याला राग आलाय, राग व्यक्त करा, मोकळे व्हा, तुम्हाला इथे ताण येणार नाही. तुम्हाला दुःख झालंय, रडून घ्या, मोकळे व्हा, एकांतात रडा, कसंही रडा, काही करा, पण सगळं म्हणजे रडून घ्या, मोकळे व्हा. ह्या ज्या काही इमोशन्स आहेत ना त्या निसर्गतःच बनलेल्या आहेत, त्यात आपला काहीच दोष नाहीये आणि ज्या आहेत तशा व्यक्त झाल्याच पाहिजेत. अहो एवढंच कशाला, चांगला जरी व्हिडिओ टाकला किंवा काही चांगलं जरी केलं तरी तिथे प्रत्येक जण आपापलं मत मांडतोच की नाही कॉमेंट सेक्शनमध्ये. आणि ते स्वातंत्र्य आहे त्यांना, ते चांगलं बोलू देत, वाईट बोलू देत, ते त्यांचे त्यांचे विचार असतात, त्यांचे स्वतःचे त्यांच्यावरती जे घडलेले संस्कार असतात, ते लहानपणापासून मोठं होईपर्यंत जे काही बघत आलेले असतात ते सगळं असतं. त्याच्यामुळे आपण कोणाला म्हणू शकत नाही तू असं का बोलला असा, मग जाता जाता प्रश्न असू शकतो हा. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुमच्या भावना ज्या आहेत त्या कोंडून ठेवू नका, प्रकट व्हा. म्हणजे खूप वेळा असं होतं नाही हे तेव्हा बोलले असते किंवा बोललो असतो तर बरं झालं असतं, असं नका, पण विचार करून बोला. हे खूप महत्वाचं आहे की हे बोलल्याने काही वाईट तर होणार नाही ना, काही विपरीत तर होणार नाही ना, याचा विचार करून बोला. पण सुख आणि दुःख हे व्यक्त करताना कसलाच विचार करू नका, कसलाच विचार करू नका, मन मोकळेपणाने व्यक्त व्हा, एवढंच मी तुम्हाला सांगेन. धन्यवाद.